नमस्कार, मी Rahul Kulkarni आणि नेहमीप्रमाणे ना तुमच्या प्रवासामध्ये किती स्टोरीज तुम्ही अशा बघताय की ज्या तुम्हाला इन्स्पायरिंग असतात आणि मला तुमच्यासोबत ज्ञान घेता येतं, ही फार चांगली गोष्ट आहे. तर आज पण ना मी माझ्या वैयक्तिक कामासाठी सदाशिव पेठेमध्ये असताना मला हे परभणीकर भेटले आणि त्यांचं वय, नमस्कार, तुमचं पूर्ण नाव परभणी?
माझं नाव रामभाऊ उत्तमराव शिंगारे.
रामभाऊची कहाणी यासाठी इन्स्पायरिंग आहे की छोटंसं दुकान आहे त्यांचं, कृष्णा क्रिएशन नावाचं साड्याचं. 58,000 रुपये ते रेंट देत असतील, पण ते आले 20 एक वर्षापूर्वी पुण्यामध्ये आणि 14 एक वर्ष त्यांनी दुसऱ्याच्या दुकानामध्ये काम केलं आणि त्यानंतर 2018 सालापासून त्यांचा स्वतःचा इथे व्यवसाय सुरू झाला. आणि आता तुमचे हाय प्रोफाईल कस्टमर कोण आहेत?
माझे हाय प्रोफाईल कस्टमर प्रसाद ओकच्या मिसेस मंजिरी ओक, कविता लाड, एक हे समोर जे दोन बसलेत हे खडकवासले सरपंच आहेत खडकवासल्याचे, सुनीता मते, वनिता मते.
तेही high
आणि ह्यांनी मला लहानपणापासून बघितले, म्हणजे मी हेल्पर असल्यापासून ह्यांनी माझ्यासमोर, म्हणजे त्यांच्यासमोर मी मोठा झालेलो. म्हणजे आज योगायोग असा आहे की त्या त्या वेळेला आल्या.
कविता लाड, मंजिरी ओक.
आणि प्रशांत दामलेच्या मिसेस मुक्ता बर्वे.
मुक्ता बर्वे पण येतात.
हो.
पण ही सगळी सेलिब्रिटी मंडळी आल्यानंतर कसं करतात?
कस्टमर म्हणजे सेलिब्रिटी लोकच मला म्हणजे त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं वर बघून घेतात की असं जागा नाही किंवा बाहेर थांबू आम्ही, असं नाही की ॲडजस्ट करून घेतात, आम्ही वरती बसू. हा मागच्या वेळेस तर प्रसाद ओकच्या मिसेस आल्या होत्या ना, त्यावेळेस तर सगळं दिवाळीच्या पिरियडमध्ये आल्या होत्या. त्या म्हणल्या तुम्ही साड्या बाजूला सारा, नाही तर मी सारते, मी इथं बसते. आणि अशी खरेदी केली त्यांनी.
तर पण मी यांच्या दुकानातली लाखभर रुपयाच्या किमतीची साडी तुम्हाला दाखवणार आहे. तशी मी ढाक्यातल्या अनेक तुम्हाला साड्या दाखवल्यात, 2.5 लाख रुपयाची साडी दाखवली, बनारसमधले अनेक साड्याची ॲक्च्युली जिथे वेविंग होते ती दाखवली, आपली पैठणी दाखवली, येवल्यातली पैठणी दाखवली, कोलकात्याच्या अनेक साड्या तुम्ही बघितल्या आहेत, तामिळनाडूमधल्या अनेक साड्या तुम्ही बघितल्या आहेत, बांगलादेशमधल्या कित्येक फॅक्टरीजमध्ये मी तुम्हाला घेऊन गेलो होतो आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती कपड्यांचा व्यवसाय कसा होतो आणि बांगलादेश का पुढं आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आणि त्यातनं आपण एक बांगलादेशसारखं एक राष्ट्र हे त्यांचा पर कॅपिटा इन्कम कसं वाढवतं की जे राष्ट्र पाकिस्तानपासनं वेगळं झालं आणि त्यानंतर सोशल इंडेक्समध्ये पण पुढं आलं, बरोबरच त्याची आर्थिक उन्नती होण्यामध्ये महिलांचा कसा सहभाग होता तेही सगळं बघितलं. ते सगळे व्हिडिओ यूट्यूबवरती आहेत, ते तुम्ही सर्च करा, बघा. पण ह्या परभणीकराची गोष्ट थोडी वेगळीच आहे. शिक्षण?
12वी नापास.
परभणीची माणसं युनिक असतात. ती आता तुम्ही ही बघितली आहे ना, जगात जर्मनी आणि भारतात परभणी.
भारतात
पण एका परभणीच्या शिक्षिकेची कहाणी जी आत्ता महाराष्ट्रात खूप व्हायरल झाली की जिने सॅलडचा व्यवसाय केला आणि तो सॅलडचा व्यवसाय आज अनेक लोक त्यांना फ्रँचायझी मागतायत, त्यांचे अनेक ठिकाणी सत्कार होत आहेत, त्यांना लोकप्रतिनिधींनी संपर्क साधला वगैरे. हे या माध्यमाचं स्ट्रेंथ आहे असं मी म्हणेन की अशी लोकं तुम्हाला भेटतात. आणि मी दरवेळेला म्हणतो, हे काही त्यांच्या साडीच्या दुकानाचं किंवा त्यांच्या व्यवसायाचं प्रमोशन नाही. महाराष्ट्रातल्या तरुणांनी याच्यापासून इन्स्पायरेशन घ्यायला हवं की हा एखादा व्यक्ती परभणीतनं इथे येतो काय. पण हे 14 वर्ष किती मजुरी होती, म्हणजे काय रोजंदारीच?
14 वर्ष म्हणजे मला सुरुवातीला 700 रुपये पगार होता. 700 रुपये पगारापासून मी केले
700 रुपये पगारापासून शेवट किती म्हणजे?
स्टार्टिंग. शेवट मला 7,000 पगार होता.
आणि मग स्वतःचं असं दुकान असावं
हे असं म्हणजे जसं जसं करत गेलो तसं वाटत गेलं की आपण हे सेल करू शकतो, मग आपण मालक होऊ काय शकत नाही असं वाटायचं नाही.
आणि भांडवल?
भांडवल असं थोडं थोडं जमा करून केलं.
कितीच्या भांडवलाने हा व्यवसाय सुरू केला?
सुरुवातीला एक 4-5 लाख रुपयामध्ये चालू केलं.
सदाशिव पेठेतच?
सदाशिव पेठेमध्ये पहिल्या मजल्यावर अगदी 10 बाय 10ची रूम होती, तिथं चालू केलं. कस्टमरने माझ्या याच्यामध्ये खूप सपोर्ट केला.
तर तुमचा स्वभाव दिसतो ना, गोड बोलता तुम्ही.
नाही, गोड बोलण्यापेक्षा आता कसे कापड लाईनचे सगळेच गोड बोलतात, तो एकच त्यांच्याकडं प्लस पॉईंट असतो. पण
व्यवसायामध्ये यशस्वी होण्याची सूत्री काय? 5, 10, 15 काय करायला पाहिजे व्यवसाय?
एक तर पहिली गोष्ट आपल्यात खूप पेशन्स पाहिजे, ऐकून घेण्याची तयारी पाहिजे आणि आपल्याकडनं जेवढी जास्तीत जास्त सर्व्हिस देता येईल
तेवढी दिली पाहिजे.
दिली पाहिजे. आणि कस्टमरला काय नवीन पाहिजे, नाही तर आपण नवीन काय विकतो हे नाही, कस्टमरला काय पाहिजे हे आपल्याला देता आलं पाहिजे. नाही तर आपणच ही साडी नवीन आहे हे आपणच आपला गाजावाजा नाही करायचं, ते कस्टमरला काय पाहिजे ते पण आपल्याला दुकानात ठेवता आलं पाहिजे.
ग्रेट.
कारण ते महत्त्वाचं आहे. मार्केटमध्ये काय आहे, आज हल्ली इन्स्टाचा जमाना झाला आहे, सगळं कॉपीज यायला लागल्यात, तर त्यामुळे कस्टमर बी व्हायबल झाले आणि दुकानदाराला पण टेन्शन आले.
दुकानदाराला कशाचं टेन्शन आलं?
रेट कॉपी आली की ओरिजिनलची किंमत जाते ना.
बर.
त्यामुळे ते समजून सांगता येत नाही कस्टमरला. कस्टमरला असं वाटतं की दुकानदार खूप कमवतात, पण ते क्वालिटी बघत नाहीत. जे ऑनलाईनच्या जमान्यामध्ये क्वालिटी दाखवलीच जात नाही ना. तुम्ही घरी येता, प्रोडक्ट वापरता, नंतर तुम्हाला कळतं की ही वस्तू खराब आहे.
पण आता व्यवसाय सुरुवातीला तुमचं तर असं झालं की तुम्ही ज्या व्यवसायात होतात आधीपासनं त्याचं ज्ञान होतं म्हणून तुम्ही त्या व्यवसायात आलात, बरोबर? बरेच लोक लवकर हतोत्साहित होतात, यश नाही मिळत त्यांना.
हो हो हो, मग आता त्यांना पण त्यांचं कसं असतं, त्यांच्याकडे भांडवल असतं, पण हे नसतं की एक्सपिरियन्स नसतो त्यांना. ते करायचं लोक करतात म्हणून करतात, पण हे आपण सुरुवातीपासून केलेलं आहे. म्हणजे फरशीचा पोचा मारण्यापासून, घड्या शिकण्यापासून वरती आलेले आहे. त्यामुळे ते आपल्याला
आणि आता आपली वार्षिक उलाढाल किती आहे?
वार्षिक तरी होते म्हणजे 80-90 लाखाच्या पुढं आहे.
बरं. आणि मार्जिन ऑफ मनी किती आहे?
मार्जिन आता प्रत्येक प्रोडक्टवरती अपडाऊन आहे, अपडाऊन असं फिक्स नाही सांगता येत.
आयटमवरती डिपेंड आहे. बरं. तुमचं पुन्हा एकदा पूर्ण नाव सांगा.
रामभाऊ उत्तमराव शिंगारे.
रामभाऊ, तुमचा नंबर शेअर करायचा का?
हो, करा ना.
सांगा नंबर तुमचा.
9850669239.
फाईन. सो रामभाऊने आत्ता जी कहाणी सांगितली ती त्यांची प्राथमिक ओळख आहे, पण मी महाराष्ट्राला अस्वस्थ करणारी गोष्ट रामभाऊकडनं सांगणार आहे. आणि नाशिकचे जे लोकप्रतिनिधी आहेत श्री छगन भुजबळ, आत्ताचे आपले कृषी मंत्री कोकाटे साहेब, त्याच्यानंतर नाशिकमधनं असलेल्या सरोज आहिरे आणि तत्सम सगळी मंडळी, फरांदे मॅडम, ह्या सगळ्यांनी जरा हा व्हिडिओ शांतपणे बघावा की आपलं स्वतःचं जे वैभव आहे, आणि त्यांनीच का बघावा, छत्रपती संभाजीनगरमधल्या लोकप्रतिनिधींनी पण बघावा की जर तुमची पैठणी दाक्षिणात्य राज्यामध्ये जाते, तिचं तिथं व्यवस्थित ब्रँडिंग होतं आणि लाखभर रुपयाच्या पैठणी पुण्याच्या सदाशिव पेठेमध्ये आणून लोकं विकतात, म्हणजे रामभाऊ विकतात, आणि इकडे बसलेल्या सरपंच मॅडम जे आहेत किंवा मंजिरी ओक असतील किंवा तत्सम लोक असतील ते उत्साहानं त्या पैठणी खरेदी करतात.
राधाकृष्ण.
अहो, ब्रँड कोणाचा आहे? त्याचा महाराष्ट्राची वेगवेगळ्या एअरपोर्टवरती आपण त्याची ब्रँडिंग करतो ना की ही आमची पैठणी आहे म्हणून, आणि तरीसुद्धा जर ती पैठणी बाहेर जाऊन महाराष्ट्रात येत असेल आणि लाखभर रुपयांनी ती विकली जात असेल तर ते आपल्याला थोडंसं विचार करायला लावणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत हा व्हिडिओ जाईलच, तेही याच्याबद्दल धोरणात्मक पद्धतीने काहीतरी विचार करतील. आणि जागतिक व्यवस्था सध्या आपल्याला अनुकूल आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या ह्या टेरिफ वॉरमुळं ज्या ज्या देशातनं कपडा एक्सपोर्ट होतो तिथं आता डम्पिंग होईल अशी भीती आहे. तर अशा वेळेला भारत काय करू शकतो ते ह्या व्हिडिओतनं बघा. आता मी तुम्हाला लाखभर रुपयाची साडी दाखवतो, थांबा. तर रामभाऊ, ही साडी आता मला सांगा, हिची किंमत किती?
ही ही 89,500ची आहे.
हां,
ही टिश्यूमध्ये पूर्ण लोटस पैठणी आहे.
लोटस.
हां, लोटस पैठणी.
हां हां,
बॉर्डरवरती मोर आहेत, पूर्ण आतमध्ये पूर्ण टिश्यू आहे, पूर्ण जरीने भरलेली साडी आहे.
जरीनं.
हो, पूर्ण जरी. हे 1 ग्रॅम ज्वेले, म्हणजे 1 ग्रॅमची जर आहे याला, म्हणजे चांदीचं पॉलिश असतं पूर्ण, चांदी नाही म्हणता येणार पण चांदीचं पॉलिश असतं ह्या साडीला.
हां. आणि रामभाऊ, तुमच्या मते तुम्ही ही पैठणी आणली कुठून मग आता?
हे साऊथवरून आलेले आहेत.
साऊथ म्हणजे कुठून?
मग धर्मावरम, धर्मावरम.
हां, धर्मावरम. आपली पैठणी तिकडे गेली.
हां, तर ते पूर्ण डिझाईन त्यांनी त्यांच्या कापडावरती बसवलेले आहेत. हे ह्या साडीचं वैशिष्ट्य म्हणजे एक तर पूर्ण जरीनी गोल्ड भरलेली साडी आहे, पूर्ण बॉर्डरला टर्निंग मोर आहेत, याला लोटस पैठणी पण म्हणतात, बांगडी मोर पण म्हणतात.
हां, सांगा बरं या साडीचं वैशिष्ट्य काय?
आणि हे कसं आहे, साऊथचा पॅटर्न आहे हा. हा आतला जो पॅटर्न आहे टिश्यूवाला, हा साऊथचा पॅटर्न आहे. आणि त्याच्यावरती पूर्ण पैठणीचा पदर, पैठणीचे काठ, हे सगळं प्रॉपरली बसवलं त्याच्यावरती. म्हणजे महाराष्ट्रात जी पैठणी बनती त्याची हुबेहूब कॉपी साऊथवाल्यांनी टाकली याच्यात.
आणि आपण त्याला पैठणी म्हणूनच विकतो.
हो, पण त्याचा तो साच्याच पैठणीचा आहे ना, त्यामुळं त्याला पैठणीच म्हणावं लागेल.
आणि ही 89,500 रुपयाची साडी. चला, ही जरा थोडीशी रामभाऊ बाजूला ठेवा. आता ही तर अस्सल पैठणी वाटते.
ही तर प्रॉपर म्हणजे जसे येवल्यावाले बनवतात तशीच बनवली, फक्त प्रोडक्शन येतं साऊथमधले.
आता ह्या साडीचं वैशिष्ट्य आणि किंमत सांगा रामभाऊ.
या साडीचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण मध्ये बुट्टी आहे आणि काठाला हो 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 आणि काठाला पूर्णपणे बांगडी मोर आहेत, पूर्ण पल्लू मोरांचा आहे आणि अखंड साडीवर कोयरी बुट्टा आहे.
जी ट्रॅडिशनल पैठणी अशीच असते. कोयरी.
कुयरी, कुयरी हे.
हा, कोयरी आहे.
कुयरी बुट्टा. ह्याच्यात बुट्ट्यांचे प्रकार येतात, कर्णफुली बुट्टी, कोयरी बुट्टी, असे वेगवेगळे प्रकार येतात.
वा, आणि याची किंमत काय रामभाऊ?
ह्याची किंमत आहे 65,500.
आणि ही तुम्ही कुठून आणली, साऊथमधनं?
ही तिकडेच आहे, धर्मावरम साईडचीच आहे.
धर्मावर.
आजूबाजूला छोटे छोटे गाव असतात, त्या गावामध्ये
आणि हा ट्रेंड केव्हापासून सुरू झाला रामभाऊ? की
हा माझ्या मते तरी 9-10 पासून सुरुवात झाली.
2009-10 पासून. आणि आता त्या तिकडच्याच पैठण्यांनी ही सगळी मार्केट
हो, बरे 50%च्या वर साऊथचाच माल आहे.
वा, चला पुढची घ्या आता पैठणी, म्हणजे पुढची साडी.
आता ही पैठणी, ही पण साऊथचीच पैठणी. याला पिंगा बुट्टा पैठणी म्हणतात. ही साधारण 18-19 हजाराच्या रेंजमधली, ही कमी रेंजची. आता ह्याच्यामध्ये त्यांनी क्रिएशन असं केलंय, काठाला गडवालची बॉर्डर टाकली. गडवाल म्हणून गाव आहे, गडवालची बॉर्डर.
हिमाचलमधलं गडवाल ना?
नाही नाही नाही, इकडे साऊथमध्येच.
साऊथ.
छोटे छोटे गावाची नाव आहेत ही, गडवाल वगैरे. आता येवल्याला कसं येवला पैठणी, गाव कसं ना, गावाचं नाव काय येवला. हे ह्यांनी काय केलंय, गडवाल बॉर्डर टाकलेली आहे आणि पदर पैठणीचा दिलाय. म्हणजे यांनी असं क्रिएशन केलंय वेगवेगळं.
क्रिएटिव्हिटी आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये.
हां, मग त्यांनी गडवाल बॉर्डर, पैठणी पल्लू. ह्याची साधारण प्राइस आहे 30,500.
30,500.
हां.
मग ह्याच्यामध्ये पैठणीचं जे वैशिष्ट्य असतं काय ते?
ह्याच्यामध्ये हे सूत सगळं रेशमीच आहे, सुतामध्ये काहीच फरक नाही.
रेशमी.
त्यांनी फक्त त्यांची जी डिझाईन बनवलेली ना, त्यांच्या पद्धतीने बनवली, म्हणजे काटाची स्टाईल, पदराची स्टाईल. आता हा पूर्ण पल्लू जो टाकला तो पैठणीचाच आहे. म्हणजे आपण जे खाली ही वाईन कलरची पैठणी बघितली.
वाईन कलरची.
वाईन. आता हा पल्लू बरोबर त्यांनी ह्याच्यामध्ये टाकलाय, पण काठ पैठणी नाही. ह्या काठाला पैठणी नाव दिलेले आहे. याला फरसपेटी बॉर्डर म्हणतात. म्हणजे राजे महाराजाच्या काळापासून जे काठ चालत आले ते हे पैठणी काठ. तर त्यांनी याच्यामध्ये क्रिएशन काय केले, ही गडवाल बॉर्डर टाकली, वरती काठ छोटे केलेत आणि मध्ये पैठणीचा पल्लू टाकलाय.
ह्याची किंमत किती रामभाऊ?
ही 30,500.
तुम्ही मला लाखभर रुपयाची साडी दाखवणार होता.
ही लाखाची 89,500 वाली जी. हां, ही टिश्यूवाली जी आपण पूर्ण बघितली ना, साऊथची गोल्डन, ही साडी 89,500ची.
89,500वाली साडी.
ह्या कमी जास्त किमतीच्या येत राहतात, जसे जसे काठ बदलतात, मधले डिझाईन बदलतं.
रामभाऊ, तुम्ही जास्तीत जास्त किती किमतीची साडी विकली?
मी 1.5 लाखाची विकली पैठणीच.
1.5 लाख आहे. ती पण पैठणीच. आणि त्याचा ग्राहक कोण असतो साधारणपणे अशा साड्यांचा?
म्हणजे असं आता तसं नाही सांगत, पुण्यातलेच लोक आहेत सगळे, पण फिल्म स्टार वगैरे नाही, म्हणजे जनरल घेऊ शकतात.
बरं. आता तुम्ही वर्षाला साधारणपणे, आता तुम्हाला लक्षात आहे की नाही बघा, किती पैठणी विकता ज्या साऊथमधून आणलेल्या असतात?
माझ्या मते तरी म्हणजे तरी जास्त विकत, 400-500 तरी आरामात विकत असतात, आरामात.
आरामात. आणि त्याची रेंज काय असते साधारणपणे त्या पैठणीची?
म्हणजे 10 प्लस,
10,000 प्लस.
10,000.
ग्रेट. अजून काही राहिले रामभाऊ दाखवायचं पैठणीतलं?
बाकी मग हे साऊथचे प्रकार आहेत. हे त्याला साऊथ साडी म्हणूनच हे मार्केटमध्ये नाव आहे. गोल्डन कांची, साऊथ कांची, हे गावाची नाव आहेत, पण तिथं साड्यांना नावं देतात साऊथ कांची वगैरे. किंवा ही लोटस पैठणी ही साऊथलाच तयार होते.
हिची काय किंमत आहे?
ही 30,500
ही साऊथला तयार होत असलेली लोटस पैठणी आहे.
लोटस पैठणी.
वा, तुम्हाला ते रामभाऊ सगळं हे झालंय आता, ते काय तुम्ही ते पदर बिदर काढून व्यवस्थित दाखवायला लागेल.
आता ती सवयच झाली.
आता एक राहिली आणखी.
हे गडवाल पॅटर्न आहे, साऊथचाच आहे.
काय स्पेशालिटी आहे गडवाल पॅटर्नमध्ये?
हे गडवाल काठामध्ये फरक आहे, पैठणीचे काठ नाही आहेत. त्यांच्या काठामध्ये वेगवेगळे व्हेरिएशन्स असतात, पदराला डिझाईन वेगवेगळे येतात. हे गावाचं नाव आहे ॲक्च्युली, साडीचं नाव गडवाल नाही, त्या गावामध्ये गडवाल गावात साडी बनते म्हणून ती गडवाल.
ठीक आहे. अजून काय राहिलं रामभाऊ?
हे बॉक्समध्ये हे साऊथचेच आहे. आता सध्या याचे ट्रेंड आहे, म्हणजे पूर्वी आपल्याकडं एक 5-7 वर्षापूर्वी शालू वापरला जायचा, पण आता साऊथ इंडियन साडी म्हणून हा प्रकार जास्त चालला आहे शालूमध्ये.
बरं, पण बरं, ह्याची काय किंमत आहे?
म्हणजे शालू हा थोडासा लुप्त होत चालला आहे, कारण वजन जास्त किंवा तो जास्त ब्राईट असतो. ह्याच्यामध्ये सगळे पेस्टल कलर्स असतात आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मिळते वेगवेगळी.
काय किंमत ह्याची?
ही साधारण 18-20, म्हणजे याच्यात 10पासून सुरुवात होते प्युअरची.
काय स्पेशालिटी आहे साडीची?
ही पूर्ण जरीची आहे. याच्यामध्ये काही म्हणजे काही रेंज वाढली की साधारण याला चांदीचं पॉलिश किंवा 1 ग्रॅम गोल्ड ज्वेलरी असे टाकले जर टाकलेली असतील.
आणि हे कतान सिल्क, म्हणजे शालूच्या स्टाईलचीच साडी, फक्त थोडी लाईट वेट येते, शालू थोडा जड येतो. हे बनारसचं आहे.
ते ठीक आहे, म्हणजे ही मूळतः बनारसची साडी म्हणून.
हो, बनारसी, बनारसी.
पण असं कधी होतं का की बनारसची साडी पण साऊथमधनं येते?
नाही.
नाही ना?
नाही.
फक्त पैठणीच्या बद्दल तसं आहे.
हां, पैठणीच्या बद्दलच असं की त्यांनी बरोबर तिथं तो साचा बनवलाय, कारण तिकडं सिल्क तयार होतं, त्यामुळं तिकडं कारागीर लोक.
किंवा आता लखनवी कपडे जे आहेत त्या लखनवी कपड्यामध्ये ते काय काय म्हणतो आपण त्याला ते?
हां, कॉटनचे
नाही नाही, त्याच्यात ते पांढरे पांढरे जे हे येतात, हां, पण त्याला काही नाव आहे स्पेशली.
धागे धागे असतात ते.
आता तिथनं कपड्यांचे मी जे काही सेगमेंट केले त्याच्यामध्ये ते लखनवी कपडे दाखवले होते, त्याचं काहीतरी नाव आहे.
हे आता जूट सिल्कमध्ये.
जूट म्हणजे बांगलादेश किंवा बंगाल.
नाही, हे बनतं इकडंच साऊथ साईडलाच.
बरं.
ते जे जूट तुम्ही म्हणता बांगलादेश, ते वेगळं असेल, कॉटन जूट येतं. हे कसं सिल्कवरती बनवलेलं आहे, हे थोडंसं फॅन्सी टचमध्ये. हे टिपिकल आत्तापर्यंत जे आपण जे बघितलं सगळ्या ब्रायडल काटापदराच्या बघितलं, हे थोडंसं फॅन्सी वेगळं थोडं काही.
तर हे रामभाऊचं साडीचं दुकान आहे. या दुकानामध्ये अशा सगळ्या व्हरायटीज आहेत. पुन्हा एकदा सांगतो, हे काय रामभाऊच्या दुकानाचं प्रमोशन नाही आहे किंवा ते मला भेटले प्रवासामध्ये आणि परभणीच्या माणसानं सदाशिव पेठेमध्ये येऊन अशा पद्धतीनं एखादं साड्यांचं दुकान टाकावं आणि सेलिब्रिटींनी त्यांच्याकडनं साड्या विकत घ्याव्यात, हेच माझ्यासाठी फार युनिक आहे. एक प्रेरणादायी स्टोरी आहे. सगळ्यांनी बघा, व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने किंवा व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीनं काय करता येईल ते. आणि आणखी एक जाता जाता जरा रामभाऊला एक प्रश्न विचारायचा, प्रश्न वेगळा विचारायचा आहे, तो असा की साऊथमधनं आलेल्या पैठणी इथे येतात, ग्राहक ते विकत घेतात, मग महाराष्ट्रातल्या ज्या पैठणी आहेत त्या दोघांची तुलना केली तर काय फरक जाणवतो?
मला जरा आहे मला. आता साऊथच्या पैठण्यामध्ये कसं क्रिएटिव्हिटी जास्त आहे, थोडंसं त्यांचे डिझाईन्स वगैरे बदलत राहतात, कलर रेंज जास्त असते. येवल्याच्या पैठण्या पण चांगल्या आहेत, पण आता ही साऊथची पैठणी जर लोटस वगैरे घेतली तर ती 20-30च्या आत बसते, आणि तीच जर येवल्याची घेतली तर ती थोडीशी रेंज वाढते, कापडात फरक येतो थोडंसं, त्यांच्या बनवण्यात फरक पडतो.
नाही भाई, दाक्षिणात्य साडी चांगली का येवल्याची साडी चांगली?
येवल्याचं सिल्क चांगलं आहे, पण त्याच्यामध्ये एवढ्या व्हरायटीज नाही जेवढ्या ह्याच्यामध्ये. कसं आहे, कमी रेंजमध्ये बसती, म्हणजे सुतात बी फरक पडतो आणि कमी रेंजमध्ये. आता हे येवल्याची साडी आपण सिंगल पदर डबल पदर सुरुवातीच्या रेंजमध्ये येतात, तसं नाही. ह्याच्यामध्ये आता तुम्हाला जी वाईन कलरची साडी दाखवली, आता त्याच रेंजमध्ये तुम्हाला फुल बुट्टी, फुल पदर, अख्खी भरलेली साडी भेटते.
इथे आहे.
नाही तर वाईन कलरची भेटते.
हां ना.
सुरुवात
आणि येवल्यामध्ये काय होतं मग? व्हरायटी नाही आहे, क्रिएटिव्हिटी कमी.
व्हरायटी आहेत, पण ह्या कम्पॅरेटिव्हली रेंजमध्ये तेवढ्या बसत नाही.
हां.
आता ही साडी आता 10, 12, 15च्या रेंजमध्ये ही साडी, येवल्याची साडी सिंगल पदर डबल पदरच साडी 12-13च्या रेंजमध्ये बसते. की त्याचा पदर मोर 6च असतात, बुट्ट्यांचा डिस्टन्स कमी आहे.
आणखी 10 वर्षानंतर अशी स्थिती राहिली तर काय होईल?
सगळं साऊथकडेच जातील कारागीर.
थांबूया. आता विचार करा. आपला व्हिडिओच मुळात त्या कारणासाठी होता की आपल्या स्वतःचे म्हणून जे काही ब्रँड असतील ना, त्याचं मूल्य वाढवण्यासाठी राजाश्रय तर लागतोच लागतो, पण क्रिएटिव्हिटी लागते. आणि I hope की येवलेकर त्याला फार सकारात्मक घेतील. ते काही त्यांच्यावरची टीका नाही आणि तसा हेतू पण नाही आहे. आपलं जे आहे आपल्या जवळचं, त्याला आपण अधिक चांगलं कसं करू शकतो ते बघायला हवं. आणि बाय the way, ब्रँडिंगमध्ये आपण कमी पडतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे एवढे किल्ले आहेत. कालच मी चर्चा करत होतो आमच्या मंचावरती, त्या मंचाला केसरी टूर्स प्रमुख होते, मंत्री महोदय आलेले होते, त्याच्यानंतर हॉटेल कामतचे कामत आलेले होते. आणि मी त्या सगळ्यांना एकच प्रश्न केला की मी जेव्हा उत्तर भारतामध्ये जातो तेव्हा मला तिथे उत्तम पद्धतीचं टुरिझमचं ब्रँडिंग दिसतं, महाराष्ट्रात का नाही? आपण दाक्षिणात्य राज्यामध्ये जातो, केरळमध्ये जातो, तिथे वेगळ्या पद्धतीच्या सुविधा पर्यटकांना मिळतात, गोव्यात मिळतात, आपल्याकडे का नाही? आणि नैतिक प्रश्न आणि थोडे सांस्कृतिक प्रश्न थोडे बाजूला ठेवले तर मुंबईसारख्या शहरामध्ये नाईट लाईफ का नाही, पुण्यासारख्या शहरामध्ये नाईट लाईफ का नाही आहे? तर याचं उत्तर हे तुम्हाला त्या मंचच्या कार्यक्रमात बघायला मिळेल, तेही जरूर बघा. हा मूलभूत प्रश्न आहे, ते जरा नीट समजून घेऊनच आपण धोरणं आखायला हवीत. थांबूया.